या ठिकाणी एकविरा सेवा संघ ट्रस्ट महिला अध्यक्षा पल्लवी वाल्हेकर तसेच काळेवाडी पिवळे मंडळाच्या अध्यक्षा भाजपा पल्लवी वाल्हेकर यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी जमलेल्या सर्व स्नेह परिवाराच्या वतीने या ठिकाणी केक कापायचा कार्यक्रम होणार आहे. एक मनाभावाचा प्रेमाचा आशीर्वाद नेहमी आमच्या घराच्या पल्लवीच्या सगळ्यांच्या मागं राहावा हीच विनंती. आणि एवढ्या पावसात सुद्धा हे तुमचं प्रेम आमच्यावर आहे, त्यामुळं आमचा परिवार तुमचं सदैव ऋणी ऋणी राहील.
तोच आहे.
यानंतर मी आपण केक कापून या ठिकाणी आपल्या कार्यक्रमास प्रारंभ करत आहोत.
उद्घाटन तर होणार आहे. तो आलती ह्याच्या आधी, आता ह्याच्या आधी पण आलती तू?
Happy birthday to you. टाळ्या वाजवून आपण जोरदार वाढदिवसाचं आपण स्वागत करत आहे. येणारा वर्ष सुख समृद्धी भरभराटी आनंदाचं आणि सुखमय जावं असं आपण आपल्या एकविरा चरणी प्रार्थना करत आहे. सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी केक कापण्याचा कार्यक्रम होत आहे. यानंतर प्रत्येक आलेल्या स्नेह मित्र परिवार तसेच आमच्या सर्व लाडक्या बहिणींना विनंती की कृपया आपण स्नेह भोजन घेतल्याशिवाय जाऊ नये. आपण आलात एकविरा सेवा संघ ट्रस्ट आमचा वाल्हेकर परिवार आपला सदैव ऋणी आहे. परत एकदा मी आलेल्या सर्व मित्र परिवाराचं सहर्ष स्वागत करतो, महिला भगिनींचं स्वागत करतो. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व स्नेही परिवाराचं मनपूर्वक असं सहर्ष स्वागत. धन्यवाद.
दराडे साहेबांना विनंती की आपण सुद्धा व्यासपीठावर यावे. तसेच पिंपळ निलखच्या सामाजिक कार्यकर्त्या उषा इंगवले यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. एकविरा सेवा संघ महासंघ महिला बचत गटाच्या वतीने बचत गट बचत गटातर्फे या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व महिला भगिनींचे सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते नारायण शेठ किल्लीकर, स्वीकृत नगरसेवक बिभीषण चौधरी, तसेच युवा नेते संदीप इंगवले, तसेच आमच्या एकविरा सेवा संघ ट्रस्टचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच एकविरा व्यापारी संघटनेचे संचालक अंकुश शेठ यांचेही या ठिकाणी सहर्ष स्वागत. राम पालोदे, राजू शेठ सोनार, शिवाजी आवारे, संतोष सोरटे, तसेच आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे यश भाऊ वाल्हेकर यांच्या मित्र परिवाराचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. या ठिकाणी आलेले पंकज पाटील, रुस्तम कचरे, सर्वच कार्यकर्त्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. या ठिकाणी केक कापण्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे. आलेल्या सर्व स्नेह परिवाराचे या ठिकाणी मनपूर्वक असे सहर्ष स्वागत. स्नेह भोजन केल्याशिवाय कुणीच जाऊ नये. पलीकडच्या साईडला स्नेह भोजनाची व्यवस्था केलेली आहे. जेवण केल्याशिवाय कुणीच जाऊ नये असं आमच्या वाल्हेकर परिवार तसेच एकविरा सेवा संघ ट्रस्ट तर्फे आपणा सर्वांस विनंती आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम. आपला अमूल्य वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल एकविरा सेवा संघ ट्रस्ट महाराष्ट्र प्रदेश आपल्या सर्वांचं ऋणी आहे. आपल्या या उपस्थितीबद्दल आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिला.
पावसाने जोरात हजेरी लावलेली आहे. बरोबर सातच्या दहाच्या दरम्यान आमचा असा विचार होता की पाऊस येणार नाही, पण त्या टायमाला पावसाने बरोबर हजेरी लावली. चांगलं आहे. बारके झापटे जास्त खाल्लेले आहेत मॅडमनी, त्यामुळे पाऊस पडतोय. चालू द्या, असू द्या. पावसाचं सुद्धा पावसाने सुद्धा स्वागत केलेले वाढदिवसानिमित्त. त्यामुळे काय मॅडमचा वाढदिवस हा पावसारूपी वर्षाव देतो की आपण सुख समृद्धी भरभराटी आपल्या जीवनात यावं हीच अपेक्षा. आगतम स्वागतम सुस्वागतम. यश दादा वाल्हेकर मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मित्र परिवाराचं एकविरा सेवा संघ ट्रस्ट यांच्या वतीने सहर्ष स्वागत. तसेच दराडे मित्र परिवाराचं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत. तसेच टिबीकर मित्र परिवाराचं सहर्ष स्वागत. कलिंदर मामू, अमोल डंबाळे ताईचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. तसेच अमोल सर्वच कार्यकर्त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. या ठिकाणी केक कापण्याचा कार्यक्रम झालेला आहे, तरी कुणी जेवल्याशिवाय जाऊ नये अशी एकविरा सेवा संघ ट्रस्ट तर्फे आपणास विनंती आहे. धन्यवाद यश दादा तसेच सर्व मित्र परिवाराचं मी मनपूर्वक आभार आहे की त्यांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली. आगतम स्वागतम सुस्वागतम. या ठिकाणी वैभव पाटील यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. एकविरा सेवा संघ ट्रस्ट. आगतम स्वागतम सुस्वागतम. पलीकडच्या बाजूस जेवणाची व्यवस्था केलेली आहे, कुणी जेवण केल्याशिवाय जाऊ नये. आगतम स्वागतम सुस्वागतम. आगतम स्वागतम सुस्वागतम.
पल्लवीताई वाल्हेकर यांच्या वाढदिवसासाठी आलेले सर्व मित्र परिवार यांचं वाल्हेकर परिवारातर्फे सहर्ष स्वागत.
केलेली आहे.
तिकडे पण बघा कॅमेराकडे. हा, समोर पहा इकडे. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. नाही नाही, असू ना, असू ना, असू असू दे. पलीकडे सरकून दे जरा, पलीकडे घे. हा, बस बस. ओके. केक कट करताना ते बरोबर नाही, खूपच वाकून जाणार तुम्ही. हात खाली घ्या तुमचा.
करो તમે બધી ત્રણેય લેડીઝ જ જાઓ, તમે જ જાઓ, અમે નથી આવતા. अरे तुम्ही जावा ना म्हणतोय तर. मला हाय पाठवतो मी मी पाठवतो थोड्या वेळात तुम्हाला.
ठीक आहे, हो.
हा नंबर तुमचा आहे ना? हा, ओके.
भरवा भरवा केक भरवा.
फोटो व्यवस्थित काढा बरं का.
हे कॅमेरा चालू आहे, चालू
दोन्ही काढा.
निघाले बाई.
बरं बरं, ठीक आहे, चालेल.
परत मागे सर.
ओके, समोर पहा इकडे.
તેને મેળ પડી ગયો વરસાદ. વાજે શું કે ખબર જોશી કાકા
એને કે પણ
જોશી કાકા નો સતીશના બાપને એને કીએ.
અરે પણ કેવા દે ને, પણ આપણે શું ફરક પડે?
તારે શું કામ મતલબ હે ને.
તું જાને પણ એને કહે, તું જાસ ને તો જા.
हो, फोटो व्यवस्थित काढा बरं का. हा हा, थांबा, मी पण येतो एक मिनिट.
बरोबर बरोबर. मला ताईचा जो फोटो पाहिलाय तो फोटो पाहिजे मला फक्त
थोडं सर इकडे. ओके.
माझा.
अहो दादा, मला बाकीचे फोटो आहे माझे, मी तुम्हाला काढतो.
माझ्यासाठी करा ना तेवढं, कारण ताईचं ना आमचं प्रेम आप आबेड आहे.
अहो एवढा अर्जंटमध्ये नाही नाही.
कसं आहे, लोक बघतील, मला तेवढं समाधान वाटेल. सांगा तुमचा number. Double nine seven zero one three six eight four seven.
हा, इकडे पहा.
पाठवतो. ओके, धन्यवाद.
येस.
पाठवलं त्यांनी.
पाठ पाठवलं जा भाऊ.
सर.
तुम्ही कोण?
एक मिनिट एक मिनिट. हा, चेहरा दिसत नाही तुमचा, थोडंसं पलीकडे. हा
माईक नाही की यांच्याकडे बोलत.
ओके.
थांब थांब, एक मिनिट एक मिनिट.
हा, इकडे समोर पहा जरा, समोर पहा. ओके.
हॅलो हॅलो,
आता इकडे बघा.
सगळे मित्रमंडळी
दादा इकडे बघा.
सगळ्या भगिनीवर राहतील. ताईंचं वाढदिवसाबद्दल शुभेच्छा देत आहे.
समोर समोर. जेवण करा हो, जेवण. सर जरा आतमध्ये मागे.
सह्याद्री कॉलनीमधले आपले सोसायटीचे नाक म्हणू आपण तसं आपल्या सोसायटीचं पहिलं घर तसंच घर आहे.
ओके, समोर पहा इकडे.
त्या घरातल्या आणि सोसायटीमधल्या आणि इथल्या वालेकरवाडीतल्या बंधू भगिनी सगळे जे काय आहेत, बऱ्याच भगिनीचे ताई ताई सगळ्यांच्या लाडक्या आहेत. त्या लाडक्या बहिणीचं सगळ्यांनी आज वाढदिवस वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी सगळे सोसायटीमध्ये सगळे मेंबर्स, भाऊ भगिनी सगळे आले. त्यांच्या वाढदिवसाबद्दल लाख लाख शुभेच्छा. वन्स अगेन ताई लाख शुभेच्छा तुमच्या.
आबा.
हॅलो, या ठिकाणी आर पी I Athawale गटाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अजितभाई शेख या ठिकाणी उपस्थित राहिले. या ठिकाणी एकविरा सेवा संघ ट्रस्ट तर्फे त्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आणि मनपूर्वक असं धन्यवाद देतो की भाईंनी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित दर्शवली.
आशिष भाई, श्यामभाऊ.
परत एकदा त्यांचं आणि त्यांच्या मित्र परिवाराचं या ठिकाणी पुन्हा एकदा मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो.
सह्याद्री मित्रमंडळ यांचं सहर्ष स्वागत.
आमची लाडकी ताई वालेकरवाडीची नव्हे तर पिंपरी चिंचवड शहरामधले आमची लाडकी ताई पल्लवी ताईंचा वाढदिवसानिमित्त आज Republican Party of India Minister Ramdasji Athawale साहेबांच्या वतीने व सीमाताई आठवले ताईंच्या वतीने पिंपरी चिंचवड शहरामधले माझे सगळे पदाधिकाऱ्यांच्या वतीने ताईंना मी खूप खूप शुभेच्छा देतो.
ते गाणं सांगा बायला, बाईच्या शब्दात. माझी माती माझी माणसं.
ताईंचं काम मी आजपासून नाही पाहतो, का की आमचे आबा आबा शेठ ताईंना एकच बोलायचं म्हणजे पल्लवी ताई मत करो कोई इधर गर्दी करने की घाई, इधर है हमारी पल्लवी ताई. पिंपरी चिंचवड शहरामध्ये ताई आमची अपे-, अपेक्षाच एक आहे. मी आदल्या आता मधल्या काळी माझी मुलाखत झाली, पाहिली असणार. मधल्या काळी मी एकच मागणी केली, आईची माया वेगळी असती, बहिणीची माया, माया प्रेम हे वेगळं असतं. या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आज मी इथं वाढदिवसानिमित्त तुम्हाला शुभेच्छा द्यायला आलो, पण याच्या पुढं येताना आम्हाला अभिमान वाटलं पाहिजे. या ठिकाणी आपल्याला नव्हे तर आपल्या इथले नागरिकांना आपली गरज आहे, नगरसेवक झाले पाहिजे. आपली ताई नगरसेवक झालं का की बहिणीचं प्रेम वेगळं असतं आणि जी महिला काम करू शकते ते आता काय माझ्याबद्दल बोलू शकत नाही. मी तर आता जेंट्स असल्यामुळं त्यांना जेंट्स लोकांना मी शुभेच्छा, पण मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा नगरसेवकची देतो. भविष्य काळामध्ये तुम्ही नगरसेवक इथं व्हावा. Republican Party of India Minister Ramdasji Athawale साहेबांच्या वतीने तुम्ही आरपीआय मध्ये जर येणार नाही अशी खात्री आहे मला, तरी सुद्धा आमची अपेक्षा आहे आरपीआय मध्ये आपण यावा, का की आरपीआय मध्ये नसले तरी तुम्ही माझी एक बहीण आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये आमच्या सर्वांची बहीण असल्या कारणाने आम्ही तुमच्यासाठी पूर्णपणे ताकद लावून इथं नगरसेवक कसं होईल त्यासाठी नक्कीच ताकद लावणार. ताकद कोणत्याही पद्धतीची असून द्या, आरपीआय वाले तुम्हाला माहिती आहे, गरीबों के हमदर्द बेसहारों के सहारा, आबा भाई मेरे जान से प्यारा. का की आबा आणि आमचं प्रेम वेगळं आहे. आबाळाची आम्ही लेकरे, काळी माती आई, जात वेगळी नाही, आम्हा धर्म वेगळा नाही, संत वेगळा नाही, आम्हा पंथ वेगळा नाही, आबाळ आम्हा एकच ठावे, घाम काढून काम करावे, या विचाराचे आबा आहे. आबांचं प्रेम वेगळं प्रेम आहे. आबांसाठी, आमच्या ताईसाठी जे कोण नाराज असन, नाराजगी त्यांची काढून टाका. आपले लोक नाराज कधी होत नसतात. कुणाला काही काही भेटलं नाही टायमिंगवर ते नाराज होतात, त्यांना थोडंफार देऊन टाका, पण ताईंना नगरसेवक करून टाका. हीच मी शुभेच्छा देतो. वाढदिवसानिमित्त मला बोलवलं त्यासाठी मी मनापासून आभार मानतो आणि ताईंना खूप खूप शुभेच्छा देतो. भविष्य काळामध्ये जी काही आपली अपेक्षा आहे ती पूर्ण व्हावा. वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आणि जास्ती काय नाही बोलता, इलेक्शन काळामध्ये मला नक्कीच तुम्ही बोलवा. इलेक्शनचे भाषण वेगळे असतात आणि मला नक्कीच माहिती आहे, माझ्या भाषणामुळे चार पाच मतदान तुम्हाला जास्ती होणार. इतकं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
बंधुत्व प्रेम आहे आणि त्यांचं प्रेम असंच असू द्या. हे प्रेम आपलं आयुष्यभर राहणार आहे. पक्ष आणि हे सर्व काही चालतच राहतं, पण जे प्रेम आणि बंधनं तयार झालेली असतात, मैत्री तयार झालेली असते, ही शेवट आयुष्यभर पुरत असते. त्यामुळं परत एकदा अजित भाईंनी जे अमूल्य या ठिकाणी वक्तव्य केलं आणि आम्हाला शुभेच्छा दिल्या, एकविरा सेवा संघ ट्रस्ट आपलं आणि वाल्हेकर मित्र परिवार आपला सदैव ऋणी आहे. आणि जिथं जिथं गरज आपली पडेल तिथं तिथं आम्ही तुम्हाला भावासारखंच बोलवणार आहेत, कारण तुम्ही भावासारखंच आमच्या मागं उभं राहणार आहे हे आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे. त्यामुळं मी आर पी I गटाचे प्रदेशाध्यक्ष अजितभाई शेख यांचं परत एकदा मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो, आभार मानतो आणि बाईंनी अमूल्य अमूल्य असा वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित राहिला. धन्यवाद.
कबीर भाई बऱ्याच दिवसानंतर दिसले हा मामा. हो काय?